अखेर शोध संपला आणि केळवली धबधब्यात बेपत्ता झालेला कराड सैदापूर युवकाचा मृतदेह सापडला. छत्रपती शिवेंद्रराजे भोसले टीमच्या अथक प्रयत्नानंतर तब्बल 11 दिवसांनी हा मृतदेह शोधण्यास यश. गेल्या 10 दिवसापूर्वी केळवली धबधब्यात बेपत्ता झालेला कराड सैदापूर येथील 22 वर्षीय युवक आज तब्बल 11 दिवसांनी त्यांचा मृतदेह सापडला आणि छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या रेस्क्यूच्या टीमला नक्कीच यश प्राप्त झालेले दिसत आहे. 22 वर्षीय युवक ऋषिकेश रमेश कांबळे, राहणार सैदापूर कराड येथील हा युवक बेपत्ता झाल्याचे आढळले होते. छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या रेस्क्यूच्या अथक परिश्रमानंतर आज 11 दिवसांनी हा मृतदेह सापडल्याचे निदर्शनास आले. यावेळी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले टीमचे चंद्रसेन पवार, गणेश निपाणे, आदित्य पवार, देवा गुरव, सिद्धार्थ गायकवाड आदी युवकांनी भर पावसातही मृतदेह शोधण्यास जीवाचे रान केले आणि तब्बल 10 दिवसानंतर हा मृतदेह सापडण्यास यश आले. मृतदेहाच्या अंगावर एक मोठा दगड पडल्याने हा मृतदेह बाहेर काढण्यास नक्कीच रेस्क्यू टीमला अथक परिश्रम करावे लागले. आणि सतर्क टीमच्या संपूर्ण प्रेक्षकांना एक महत्त्वाचे आवाहन म्हणजे पावसाळी पर्यटन सहली करताना नक्की सतर्क रहा, जागरूक रहा. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह केनियानु संतोषी जगदाळी. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचे.